नमस्कार, आपण आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत खेळू मेंदूच्या व्यायामाचे खेळ या प्रकारामध्ये आपण ही एक दुसरी ऍक्टिव्हिटी आहे ती घेणार आहोत. तर ही ऍक्टिव्हिटी नेमकी कशी घ्यायची हे आपण प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवतो, त्यानंतर विद्यार्थी तुम्हाला ही ऍक्टिव्हिटी करून दाखवतील. तर सुरुवातीला काय करायचंय, हा जो आपला उजवा हात आहे त्याचं एक बोट वर दाखवायचंय आणि त्यावेळी डाव्या हातानं जे बोट दाखवलंय त्याला दिशा दाखवायची. हे बघा, एक. नंतर डाव्या हाताचे दोन बोट दाखवायचे आहेत आणि उजव्या हातानं दिशा दाखवायची आहे. हे पहा या पद्धतीनं दोन. नंतर उजव्या हाताचे बोट दाखवायचे त्या पुढची तीन आणि डाव्या हातानं दिशा त्या बोटांकडे दिशा दाखवायची अशी या पद्धतीने. नंतर डाव्या हाताची बोटं घ्यायची आहेत पुढची चार आणि उजव्या हातानं दिशा दाखवायची. नंतर उजव्या हाताची बोटं पाच घ्यायची आहेत आणि डाव्या हाताने दिशा दाखवायची. या पद्धतीनं पुन्हा ही ऍक्टिव्हिटी सुरू करायची, एक ते पाच अंकच. पुन्हा डाव्या हाताचे एक बोट उजव्या हाताने दिशा, उजव्या उजव्या हाताचे दोन बोट डाव्या हाताने दिशा, नंतर डाव्या हाताची तीन बोट उजव्या हाताने दिशा दाखवायची, उजव्या हाताची चार बोट डाव्या हाताने अशी दिशा दाखवायची आणि डाव्या हाताची पाच बोट उजव्या हाताने दिशा. असा हा खेळ प्रकार हळूहळू आपण याची गती वाढवू शकतोय, आपण या पद्धतीने घेऊ शकतोय. आपण प्रत्यक्ष सावकाश सुरुवातीला घेऊया. पहिल्यांदा आपल्याला उजव्या हाताने एक दाखवायचंय आणि ते डाव्या हाताने दिशा दाखवायची. ओके मुलांना सुरू करूया. चला, एक, दोन, तीन, चार, पाच. आता पुन्हा आपल्याला एक पासून सुरू करायचं आहे, डावा हात घ्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. या पद्धतीने आपल्याला काय करायचं, हळूहळू हळूहळू गती वाढवायची आहे आणि गतीनुसार हा ही ऍक्टिव्हिटी पुन्हा फास्ट मध्ये घ्यायची आहे. तुम्हाला ही ऍक्टिव्हिटी नक्कीच समजली असेल. धन्यवाद.